मी अनेक वेळा तुमचे मोर्चे असतील, तुमचे आंदोलन असतील, त्या त्या ठिकाणी उपस्थित राहण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तुमचं मनोबल वाढवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुमची सगळ्यांची गर्दी बघितली तर मी 2 किलोमीटर पायी चालत इथपर्यंत आलो. एवढी तुमची गर्दी, ट्रॅफिक जाम, मनात वाटलं की तुमचा नेता झाला असतो तर परवडला असतं, पण मी आहेच तुमच्यातला. हे सरकार डोक्यावर पडलंय का हे विचारण्याची वेळ आलेली आहे. तुमच्याशी पंगा यांनी घ्यायलाच पाहिजे नाही असं माझं मत आहे. बाकी यांनी कुणाशी पंगा घ्यावा पण कर्मचाऱ्यांशी पंगा घेऊ नये, कारण तुम्ही जर का ठरवलं तर तुम्ही कोणालाही घोडा लावू शकता आणि तुम्ही तो थोडा थोडा लोकसभेत लावला आहे, विधानसभा तोंडावर आहेत, यांनी तुमच्याशी पंगा घेऊच नाही. कारण कसं असतं, आम्ही सांगणं एखादा माणूस खराब आहे लोक विचार करणार नाहीत लवकर, पण एखाद्या कर्मचाऱ्याने जर का दिवसभरात ठरवलं तर तुम्हाला माहिती शपथ सांगतो, यांची अवस्था करेक्ट नाही, यांचा कार्यक्रमच उलटा होईल. घरी बसलेल्यांची नावं लिहिल्या जाणार नाही. तुमचा पोरगा जर का दुपारच्या सुट्टीत घरी आलं, तुम्ही पायरीवर बसलेले आजोबा म्हणून, ते पोरगा सांगेल, बाबा आज आम्हाला इतिहास शिकवला शाळेमध्ये आणि सांगितलं शिर्डीला अधिवेशन झालं, जुन्या पेन्शन कर्मचारी संघटनेचं आंदोलन झालं, आंदोलन पेटलं, लाठीचार्ज झाला, बाबा तुम्ही कुठं होते? बाळा पोलिसाचा मार खायच्या धाकानं मी घराचा दरवाजा बंद करून घरात होतो. बायचान्स ते पोरग तुमच्या तोंडावर थुकल, तुमच्या तोंडात मुतल. पण तुम्ही जर का त्याला सांगितलं की बाळा खांडेकरांनी अधिवेशन बोलावलं, 2 दिवस मी तिथं होतो, त्या इतिहासाच्या 80 नंबरच्या पानावर चौथ्या नंबरवर तुझ्या आजोबाचं नाव लिहिलंय, त्या पोराची कॉलर टाईट होईल. तुमचं जगणं हे पुढच्या पिढ्यांसाठी आदर्शव्रत असलं पाहिजे, असं आपलं जगणं असलं पाहिजे. आतून पेटलो पण हळूवार बोलतो मी. काय सरकार बोगस आहे, तो नेता बोगस आहे, कार्यक्रमच आटपला. पण तुम्ही जर का सांगितलं नाही रविकांत तुपकर चांगला माणूस आहे तर बजेट बसतं, तर तुम्ही सांगितलं की हा बोगस आहे, हे उगतं, त्यामुळे तुमच्या नादाला यांनी लागू नये. खांडेकर साहेब, किती कर्मचारी आहेत त्याच्यामध्ये आपले? 11 लाख, 18 लाख. मग तर अजिबातच पंगा घ्यायला नाही पाहिजे त्यांनी. तुम्ही 18 लाख, तुमची बायको, ऐका जरा सांगतो पुढचं, तुम्ही झाले 36, सासूरवाडीतले लोक बरोबर आहे का? तुमचा मित्रपरिवार, तुमच्या शब्दावर जीव ओवाळून टाकणारे सामान्य लोक. अहो, हे बजेट कुठे गेलं? तुम्ही ठरवलं तर काही करू शकता. 6 कोटी तुम्ही ठरवलं तर काही करू शकता. आजचं अधिवेशन पाहून या सरकारने निर्णय घेतला पाहिजे. जर हे डोक्यावर पडले नसतील तर कर्मचाऱ्यांना पेन्शन मिळाली पाहिजे या मताचे आम्ही आहोत. आमच्या भागात काय झालं, एक आमचं खामगावला मार्केट आहे सोयाबीनचं दादा. एक शेतकरी सोयाबीन विकायला गेला खामगावला, 50,000 रुपये त्याला सोयाबीन विकून आले. बस स्टँडवर गेला, कोणीतरी खिसा मारला, भाड्याला पैसे नाही, जेवायला पैसे नाही, म्हणून तो म्हातारा माणूस रडत बसला. गर्दी जमा झाली, गोंधळ झाला, काय झालं काय झालं एवढ्या मोठाने हा माणूस का रडतो, याचं कोणी मेलं का? मग एवढ्या गर्दीमध्ये सगळे लोक त्याला विचारायचे काय झालं. ते म्हणले खिसा मारला, चोर इकडे गेला. ते म्हणलं चोर इकडे गेला, कोण म्हणला याला शोधा, त्याला धरा, इकडे गेला का बघा. पण एवढ्या गर्दीत एक सज्जन माणूस पुढे आला. त्यांनी म्हटलं काका काय झालं? त्यांनी म्हटलं माझा खिसा मारला, मला भाड्याला पैसे नाही, जेवायची सोय नाही. त्यांना खिशातले 500 रुपये काढले, त्या म्हाताऱ्याला दिले, म्हणले जेवण करा, घराकडे जा, माझा नंबर घ्या, काही अडचण असली तर मला फोन करा. म्हातारा शेतकरी आमच्या घरी गेला, बायकोला सांगितलं चोरानं 50,000चा खिसा मारला, वर्षभराची तुझी माझी मेहनत वाया गेली, पण देवानं एक देवदूत माझ्याकडे पाठवला, एक सज्जन माणूस पाठवला, त्यांनी मला भाड्याला 500 दिले म्हणून मी तुझ्यापर्यंत घरापर्यंत येऊ शकलो आणि साक्षात परमेश्वराने तो माणूस माझ्यासाठी पाठवला होता असं मला वाटतं. त्या माणसाचा नंबर आहे, पुढच्या आठवड्यात त्या माणसाला आपल्या घरी जेवायला बोलवायचं. म्हातारी म्हणली 8 दिवसांनी कशाला, 4 दिवसांनी बोलवा, तो माणूस तुमच्या मदतीला आला नसता तर तुम्ही घरापर्यंत येऊ शकले नसते. 4 दिवसांनी म्हाताऱ्या माणसाला कळलं, ज्यांनी त्याला भाड्याला 500 रुपये दिले होते त्यांनीच 50,000चा खिसा आणला होता. तसं हे तुमचं UPS आहे, बरोबर आहे का? तसं हे तुमचं GPS आहे, तसं हे तुमचं NPS आहे. तुमचा लाखा लाखानं खिसा आणायचा, हे घे भाड्याला 500. अरे आम्ही काय भिकारी आहोत का? आम्ही काय दूध खोळे आहोत का? आम्हाला आमच्या हक्काचं पाहिजे, आम्हाला भीक नको आहे, आम्हाला आमचा हक्क पाहिजे आहे. सोयरीक बघायला जर तुम्ही गेले मुलगी बघायला तर पुरीचा बाप पहिले विचारतो 2005च्या आधी लागलाय का नंतर लागलाय. तुम्ही जर म्हणलं 2005च्या आधी लागलाय तर याचं बजेट बसतं, आणि यांनी जर म्हणलं 2005च्या नंतर लागला लग्न व्हायला तयार नाही, अशी अवस्था आहे. म्हणजे पोरीचा बाप बी हुशार झालाय, पण एक आहे, त्याच्यामुळे त्याच्यावरचं औषध बी एकच आहे, एकच मिशन, juni pension. हाव ना, मी आहे ना, अहो आम्ही तुमच्या बाजूने आहे, तुम्ही काळजी करू नका. तुम्ही जरा लोकशाही मार्गाने आंदोलन करता, कर्मचारी असल्यामुळं माझ्यावर 100 पोलीस केसेस आहेत. तू म्हणशाल काय खिसे खिसे कापतो काय मुंबईला लोकांचे? नाही, जो जो गडी मस्ताळला, जो जो माझावर आला, त्याचा त्याचा माज उतरवण्याचं काम गेल्या 20-22 वर्षामध्ये प्रामाणिकपणे तुमच्या आशीर्वादानं करत आलो. त्यामुळं केसेस फिसेसला आम्ही भीत नाही. पण मी बी दादा हुशार माणूस आहे, मी बायको वकील करून घेतली, त्याच्यामुळे आता 200-500 केसेस झाल्या बी तर मला हे सरनाईक साहेबांना माहीत आहे, त्यामुळे मला चिंता नाही. पण या सरकारला जर शांततेची भाषा समजत नसेल, महात्मा गांधींची भाषा समजत नसेल, तर वेळ प्रसंगी यांना भगतसिंगाची भाषा सुद्धा सांगावी लागेल, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि तुम्ही काही जास्त मागायला आले नाही, तुम्ही काही भीक मागायला आले नाही, तुम्ही रास्त मागायला आले आहात, ही गोष्ट लक्षात ठेवा. तुमचेच पैसे कापायचे, शेअर मार्केटमध्ये टाकायचे आणि अंबानी अदानीचा फायदा करण्यासाठी जर का सरकार डाव खेळणार असेल, इथं नानाभाऊंनी सांगितलं, राईट ऑफच्या नावाखाली तुम्ही अंबानी अदानीचं कर्ज माफ करता. परवा दिवशी सरकार बरोबर आमची बैठक झाली, आम्ही म्हटलं महाराष्ट्रातला शेतकरी कर्जमुक्त करा, ते म्हणले लाडक्या बहिणीत पैसे टाकले. माईच्या इमानदारीनं सांगा, लाडक्या बहिणीला पैसे द्या म्हणून कुठे मोर्चा निघाला होता का? त्या महिलांना एसटीत भाडं फुकट करा म्हणून मोर्चा निघाला होता? त्यांना दिलं याच्याबद्दल आमच्या पोटात दुखत नाही, पण द्यायचं तर जरा 10,000 द्यायचं ना महिन्याला, 1,500त काय होतंय?